नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
भारताच्या औषधांवर 200% टॅरिफ लावण्याच्या तयारीत ट्रम्प तात्या. डोनाल्ड ट्रम्प हे कधी काय करतील याचा अजिबातच नेम नाही. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महान नेता आहेत आणि माझे चांगले जवळचे मित्र आहेत असं सांगून भारतावर तब्बल 50% टॅरिफ डोनाल्ड ट्रम्प यांनी लावला. भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या जवळपास सर्वच वस्तूंवर हा टॅरिफ लावला. यामुळे अनेक व्यवसायांना मोठा फटका बसलाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतातून येणाऱ्या औषधांवर अजून 50% टॅरिफ लावला नाही, त्यामुळे अनेक कंपन्यांनी सुटकेचा निश्वास घेतलाय. मात्र गोळ्या आणि औषधांवर सध्या टॅरिफ न लावण्याचं कारण आता पुढे आलंय. गोळ्या आणि औषधांवर डोनाल्ड ट्रम्प यांना तब्बल 200% टॅरिफ लावायचं आहे. हे गोळ्या आणि औषधांवर मोठ्या प्रमाणात टॅरिफ लावण्यामागे त्यांची मोठी योजना आहे. रिपोर्टनुसार जगातील जेनेरिक औषधांचा प्रमुख निर्यातदार असलेला भारत विशेषतः या परिस्थितीमध्ये असुरक्षित आहे. जर अमेरिकेनं 200% टॅरिफ औषधांवर लावला तर भारतीय औषध उत्पादकांना मोठा तोटा होऊ शकतो आणि याचा परिणाम निर्यातीवर होईल.